अहिल्यानगरातील माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्त्यांची खासदार इम्तियाज जलील यांच्याशी भेट. निवडणुकीच्या तोंडावर भेटीला राजकीय रंग. अहिल्यानगर शहरातील माजी नगरसेवक समद खान, सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख, अंजर अनवर खान तसेच इतर मान्यवरांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये ए I am I एमचे खासदार इम्तियाज जलील यांची विशेष भेट घेतली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेली ही भेट राजकीय दृष्ट्या महत्त्वाची मानली जात आहे. स्थानिक पातळीवर ए I am I एमचा प्रभाव वाढविण्यासाठी या भेटीला विशेष महत्त्व असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या भेटीत शहरातील राजकीय घडामोडी, निवडणुकीतील रणनीती आणि पुढील पाऊल याबाबत सविस्तर चर्चा झाल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजते. माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या या हालचालीमुळे शहरातील आगामी निवडणुकांचे चित्र अधिकच रंगतदार होणार आहे.